वीस रुपयाचं वीस हजाराचं बूथ मिळतो. या बूथसाठी आम्ही आपले पाच वर्षाचे आयुष्य बर्बाद करतो. आम्ही आमच्या येणाऱ्या पिढ्यांचं आयुष्य बर्बाद करीत आहोत. गेल्या पंचवीस वर्षात सातत्यानं आपण एका माणसाच्या हातात सत्ता दिली. जो माणूस सातत्यानं सत्तेत राहिला, कधी आमदार तर कधी खासदार म्हणून, स्वतः ओबीसी समाजाचा माणूस ना संसदेमध्ये आपल्या ओबीसी बांधवांच्या समस्या मांडू शकला, ना विधानसभेमध्ये त्या विरोधात आवाज उठवू शकला. अशा निष्क्रिय माणसांना आपण वारंवार सत्तेत का पाठवतो, हा एक प्रश्नचिन्ह आहे. या पंचवीस वर्षात आपल्या साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये या ठिकाणच्या बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगारांना, कामगारांना रोजगार मिळेल अशी कुठलीही व्यवस्था या पंचवीस वर्षात या आमदार खासदारांनी केली नाही. आपल्या परिसरातील आरोग्य सेवा विस्कळीत झाली आहे. त्या आरोग्य सेवेबद्दल यांच्याकडे कुठलंच विजन नाही, कुठलं प्लॅन तयार नाही. आज जिल्हा परिषदच्या शाळा मोडकळीस आल्या, त्या जिल्हा परिषदच्या शाळाचं खाजगीकरण झालं, परंतु आमचे आमदार खासदार त्यावर बोलायला तयार नाही. कारण त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्या आमदार खासदाराचा पोरगा शिकत नाही, तर कुणाचा शिकतो? तुमचा, आमचा, गोरगरिबांचा, कष्टकरी कामगाराचा, शेतकरी शेत मजुराचा मुलगा त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकतो. आणि त्यामुळे ह्या आमदार खासदारांना त्या शाळा मोडकळीस आल्या का, बंद का पडल्या का, त्याशी काही घेणं देणं नाही. म्हणून मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद करून आज या ठिकाणी खाजगीकरणाच्या माध्यमातून तुमच्या आमच्यावर एक गुलामीची लाट निर्माण करण्याचं षडयंत्र ह्या काँग्रेस आणि बीजेपीच्या सरकारने केली आहे. हे काँग्रेस आणि बीजेपी हे संविधान विरोधी आहे, हे आरक्षण विरोधी आहे, हे ओबीसी विरोधी आहे, हे एस सी आणि एस टी लोकांची विरोधी पार्टी आहे. हे आमची हितचिंतक नाही. हे फक्त निवडणुका आल्या की आम्हाला भूलथापा देतात. एकोणीसशे एकतीस ला आमची जनगणना झाली.
त्यानंतर ओबीसी बांधवांची जनगणना झाली नाही. आपल्याकडे कुत्र्यांची आणि मांजरांची जनगणना होते, परंतु या जिवंत हाडा मासाच्या पाच सहा फुटाच्या माणसाची जनगणना होत नाही. दोन हजार एक ला एक जनगणना झाली, नव्याण्णव ते दोन हजारच्या दरम्यान मध्ये त्या जनगणनेची यादी अजून प्रसिद्ध व्हायला आहे. जरा तुम्ही तुमच्या त्या ओबीसी नेत्यांना विचारा की तुम्ही आमची यादी का प्रसिद्ध केली नाही. त्यांच्याकडे काही उत्तर मिळते का तर शोधून बघा. नुसतं त्यांच्या गोड बोलण्याला फुसलू नका, त्यांनी दिलेल्या पाचशेच्या नोटेवर फुसलू नका. हा जीवन आपण आपल्या मेहनतीने जगतो आहे. पाचशेची नोट आम्हाला आयुष्यभर पुरत नाही. आमची दोनशे रुपयाची रोजीच आमच्या कामाची, आमचं मोडकं असलेलं घर आमच्या कामाचं, पण एखाद्याच्या महालात जाणं आम्हाला आज पसंत नाही. उद्या जर त्यांना आपल्या महालातून आम्हाला काढलं तर आमचं घर जर नेस्तनाबूत झालं तर आपण राहायचं कुठं? म्हणून आपण आपल्या मोडक्या घरातच राहायचं. आज त्या पाचशे रुपयासाठी आम्ही आपलं आयुष्य बर्बाद करतो. ते पाचशे रुपये पाच वर्षासाठी आम्हाला विकत घेतात. भाऊ सहाशे रुपये किलोचा गावठी कोंबडा भेटतो. ती घाण खाणारा डुक्कर, त्याची किंमत आज साठ ते सत्तर हजार रुपये आहे. मग आम्ही आमची स्वतःची किंमत ठरवायची ना. ज्याला गधा म्हणून आम्ही हिनवतो त्या डॉंकीची, गध्याची किंमत चाळीस ते पन्नास हजार आज आहे. आणि हा जिवंत हाडामासाचा माणूस, बुद्धिजीवी प्राणी स्वतःला पाचशे रुपयात आणि मुठभर चिवड्यात आणि मुठभर दारूत विकतो. यापेक्षा सरमेची बाब दुसरी कुठली असू शकत नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला एकच विनंती आहे, ही काँग्रेसवाले तुम्हाला मताचा अधिकार द्यायला तयार नव्हते. काँग्रेस पार्टी त्यावेळेस म्हणायची मताचा अधिकार फक्त त्यावेळेस जो ग्रॅज्युएशन झाला आहे त्या माणसाला मिळेल. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये तुमच्या कुटुंबातले किती लोक शिकले होते जरा इतिहास काढून बघा. दुसरा ऑप्शन होता त्यांच्याकडे की जो माणूस इन्कम टॅक्स भरतो त्याला मताचा अधिकार द्यायचा. तुम्ही तुमच्या पाठीमागे बघा की तुमच्या कुटुंबात किती प्रॉपर्टी होती आणि तुमच्या प्रॉपर्टीतला किती हिस्सा गव्हर्नमेंटला टॅक्सच्या रूपात जात होता. एकही नव्हता जात, कारण आम्ही धंदा कट्टे नव्हतो, आम्ही गरीब परिवारातले लोक आहोत आणि गरीब लोकांना ही काँग्रेस पार्टी मताचा अधिकार द्यायला तयार नव्हती. तुमच्यासाठी लढायला लढून झगडून बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला हा मताचा अधिकार ज्या दिवशी मिळवून दिला त्या दिवशी त्यांचा मुलगा घरी मरण पावला होता, मृत्यू पावला होता आणि आपल्या मुलाची लाज घरी ठेवून या बहुजन समाजाला मताचा अधिकार मिळाला आणि यांचा प्रतिनिधी संसदेत जावा आणि आपल्या समाजासाठी कार्य करावं म्हणून बाबासाहेब लंडनला गेले आणि तुम्हा सर्वांना मताचा अधिकार मिळवून दिला. आणि तोच मताचा अधिकार आज आम्ही पाचशे रुपयात विकतो. यापेक्षा दुसरं दुर्दैव आमचं होऊ शकत नाही. किमान स्वतःची, स्वतःच्या परिवाराची किंवा तुमच्या येणाऱ्या भविष्याची तरी आपण चिंता बाळगली पाहिजे. आणि अशा विकृत मानसिकतेच्या पार्ट्यांना मतदान करणं आता सोडलं पाहिजे. आता आपण आपल्या मताचा अधिकार गाजवला पाहिजे. फुले शाहू आंबेडकर हे एक विचारधारा आहे आणि ही विचारधारा घेऊन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला मान्यवर कांशीराम साहेबांनी बहुजन समाज पार्टी काढली. इथं समजा माझा कोणी ओबीसी बांधव असेल तर तुम्ही तुमच्या नेत्यांना विचारा, आज तुम्हाला जो सत्तावीस टक्के आरक्षण मिळतोय तो कुणाची देण आहे? हा सत्तावीस टक्के आरक्षण काँग्रेसने आणि बीजेपीने दिली नाही. हा सत्तावीस टक्के आरक्षण काँग्रेस आणि बीजेपी वाल्यांनी तुम्हाला दिलं नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल की काँग्रेस आमची हितचिंतक आहे, बीजेपी आमची हितचिंतक आहे, तर त्यांना प्रश्न करा की बावन्न टक्के ओबीसींना आजपर्यंत बावन्न टक्के प्रतिनिधित्व का मिळालं नाही? त्या बीजेपी वाल्यांना प्रश्न करा की मंडल आयोग आजपर्यंत लागू का केला नाही? तुम्हाला जर हा काय हा जो तुम्हाला मंडल आयोगाचा सत्तावीस टक्के आरक्षण मिळाला, हा मान्यवर कांशीराम साहेबांची देण आहे. नव्वदच्या दशकामध्ये कांशीराम साहेबांचे बहुजन समाज पार्टीचे तीन खासदार होते आणि या तीन खासदारांच्या बलबुत्यावर बीपी सिंगावर दबाव आणून त्यांनी ओबीसीसाठी हा आरक्षण लागू करून सत्तावीस टक्के आरक्षण त्यांना मिळवून दिलं. परंतु आमचा ओबीसी समाज आजही त्या आरक्षणाच्या आणि त्या घटनेच्या अपरिचित आहे. त्यांना असं वाटतं की आमचं सगळं काय बीजेपी आणि काँग्रेस आहे. अरे जे तुमचा विरोध करते, जे तुम्हाला हिनवते, फक्त निवडणुका आल्या की तुमच्याकडे दारूच्या पेट्या पैसे आले, चिवडा आला. काल परवा पेपरला आली गोष्ट की एक उमेदवारांनी दोन चार पाच ट्रक चिवडा वाटला आणि त्याचा ट्रक पोलीसवाल्यांनी पकडला. अशा लालच आपल्याला दिल्या जाते आणि या लालचामध्ये आम्ही आमचं एवढं अमूल्य मत की ज्या मतानं आम्ही या देशाचं भवितव्य घडवू शकतो, तो मत ह्या लालचेमध्ये या चिवड्यासाठी आणि दारूसाठी विकतोय. ही शरमेची बाब आहे मित्रांनो. तुमचं मत हे स्वाभिमानाचं मत आहे. ह्याच बहुजन समाज पार्टीमुळे, ह्याच कांशीराम साहेबांमुळे तुम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं. जसं तुम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं, बीजेपीच्या ऐंशी खासदारांनी बीपी सिंगाच्या सरकारातून आपलं समर्थन काढून घेतलं. तुमच्यात कोणी बीजेपीचा कार्यकर्ता असेल ना बसलेला, तुमच्या नेत्यांना हा प्रश्न विचारा, बीपी सिंगाची सरकार पाडण्यामागचं पहिलं कारण सांगा म्हणावं आम्हाला. परंतु आमच्यात हिंमत नाही, कारण आम्ही त्यांचे पाचशे खाऊन बसलो ना, त्यांचा चिवडा खाऊन बसलो, त्यांची दारू पिऊन बसलो, म्हणजे आम्ही त्यांचे गुलाम झालो. आणि गुलामाची जात नसते, गुलामाचा धर्म नसते, गुलामाला बोलण्याचा अधिकार नसते. म्हणून आता कुणाचे गुलाम बनू नका. तुम्हाला एवढंच आहे, पुन्हा एकदा एक सांगतोय, या देशाच्या संसदेमध्ये दोनशे शहात्तर खासदार ओबीसी बांधव आहेत, दोनशे शहात्तर. आणि प्रधानमंत्री बनवायसाठी फक्त दोनशे बहात्तर लोकांची गरज आहे. ओबीसीचे खासदार किती आहेत? दोनशे शहात्तर. आणि लागतात किती? दोनशे बहात्तर, म्हणजे चार जास्तचे आहेत. प्रधानमंत्री कोणाचा असायला पाहिजे? कुणाचा असायला पाहिजे? तुम्ही ग्रामपंचायत मध्ये, नगर परिषदेमध्ये झगडता ना, आमचे नऊ आहेत, आमचे सात आहेत, आमचे पाच आहेत, आमचा बनल सरपंच, आमचा बनल नगरसेवक, झगडता ना? मग विचार करा की दोनशे शहात्तर ओबीसीचे खासदार आहेत, दोनशे बहात्तर खासदार लागतात प्रधानमंत्री बनवण्यासाठी, आणि बनतो कोण? मग तुमचे निवडून दिलेले खासदार हे तुमच्यासाठी लढणारे आहेत का? तुमच्यासाठी झटणारे आहेत का? हे त्या एका राजकीय पक्षाचे गुलाम आहेत. त्या राजकीय पक्षाच्या विरोधात हे बोलू शकत नाही, आणि बोलले असते तर गेल्या शहात्तर वर्षामध्ये त्यांनी त्या ओबीसी बांधवांसाठी आवाज उठवला असता, त्या इथल्या एस टी आणि एस सी बांधवांसाठी आवाज उठवला असता, परंतु ते तसं करणार नाही, कारण त्यांना फक्त आपली खुर्ची टिकवून ठेवायची आहे. कालपर्यंत काँग्रेसने जनगणना केली नाही, चौपन्न वर्ष काँग्रेसने राज्य केले, आणि काल परवा नाना पटोले भाऊ आणि राहुल गांधी भाऊंचा एक स्टेटमेंट होते की हमको जनगणना करनी है. तुम्हाला कालपर्यंत काय साप चुंगला सुंगला होता का, की झोपीच्या गोळ्या खाल्ल्या होत्या तुम्ही? म्हणजे तुम्हाला फक्त बहुजनाची मतं घेण्यासाठी नाटकं करायला येतात, बहुजनांचे हक्क अधिकार देताना तुम्हाला ते काम जमत नाही. हे आता आमच्या बहुजन समाजानं समजून घेतलं पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. फक्त कोणी नेता आला का आम्हाला पाचशे दे, दारू दे, पन्नास दे, चिवडा दे, लाडू दे, हे म्हणणं आता सोडलं पाहिजे, कारण त्याच्या भरोश्यावर आम्ही आमचं आयुष्य जगत नाही. काय भावाजी जगतो का? आम्ही वर्षभर राबतो ना, शंभर रुपये भेटतील, दोनशे भेटतील, पाचशे भेटतील, आम्ही वर्षभर राबतो, आमची परिस्थिती तीच आहे, कुठं सुधारली? मग एका नेत्याचा पाचशे रुपये घेऊन आमची परिस्थिती सुधारणार आहे का? आणि त्या पाचशेसाठी आम्ही आपलं मत विकणं हे चुकीचं आहे. कारण बाबासाहेब म्हणायचे, तुम्ही जर तुमचं मत विकलं तर तुमच्या आया बहिणीची आबरू विकल्यासारखं होईल. आता ह्या निवडणुकीत तुम्हाला ठरवायचं आहे की तुमचं मत विकायचं आहे की तुम्हाला तुमच्या आया बहिणीची आबरू जपून ठेवायची आहे. हे आता तुमच्या हातात आहे. ही स्वाभिमानाची लढाई आहे, ही हक्काची लढाई आहे. हा काँग्रेस पार्टीनं संविधान वाचवायच्या नावाखाली एस सी एस टी लोकांची मागच्या सहा महिन्यात मतं घेतली आणि वर्गीकरणाचा मुद्दा आला तर आमचे नानाभाऊ पटोले आणि ते राहुल गांधी मांजरीसारखे धरून बसले, त्यांच्या तोंडातून एक शब्द निघाला नाही. पुन्हा काँग्रेसवाले समोर आले आणि त्यांनी म्हटलं की आम्ही वर्गीकरण लागू करू ज्या ठिकाणी आमची सत्ता आहे, आणि त्यांनी दोन ठिकाणी तो वर्गीकरण लागू केला.
आज काँग्रेस पार्टी पडताना दिसतो आहे, आज नाना पटोले ते पाय फुटताना दिसत आहे. तर काल परवा व्हॉट्सअपला एक नाना पटोले पत्र शेअर करतो, कोणता की आमची सत्ता आली तर आम्ही हा महाराष्ट्रात वर्गीकरण लागू करणार नाही, तो कायदा रद्द करू. मग वीस ऑगस्ट एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासन नाना पटोलेंनी गुंगीची गोळी घेतली होती का? की आजपर्यंत त्या वर्गीकरणावर ते बोलले नाही. हे स्वार्थी लोक आहेत, त्यांना माहित आहे की लोकांसमोर कधी यायचं, लोकांना कधी चॉकलेट द्यायची, कधी गोड बोलायचं नाही, आपलं काम करून काढून घ्यायचं. आता यांच्या गोड बोलण्याला आपण फसायचं नाही. आज आमच्या महिलांना लाडकी बहीण योजना दिली, लाडकी बहीण योजना दिली, दीड हजार रुपये दिले. पण हे मोफत दीड हजार देण्यापेक्षा या ठिकाणी समजा रोजगार उपलब्ध करून पंधरा हजार रुपयाची जर आमच्या माया बहिणींना नोकरी दिली असती तर आमचं घर अजून सुखी आणि समाधानी झालं असतं. परंतु त्यांना आम्हाला नोकऱ्या द्यायची नाही, त्यांना आम्हाला भिकारी आणि गुलाम बनवून ठेवायचे आहे. लाडकी बहिणीचे दीड हजार दिले आणि लगेच खाद्यवस्तूच्या किमती वाढवल्या आणि त्यांच्या घरातून जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढवल्या आणि महिन्याला सहा हजार रुपये वापस देणं चालू केलं. लाडकी बहीण दिली तीन कोटीला आणि वसूल करत आहे एकशे चाळीस कोटीवरून. विचार करा, हे शासन आमच्यासाठी काय खेळ करतोय, आमच्या भावनांचे खेळ खेळतो आहे. आता तरी आम्ही सावरलो पाहिजे, आता तरी आम्ही सुधारलो पाहिजे. त्यासाठी आम्हाला अभ्यास करावा लागेल, विचार करावा लागेल, चिंतन करावं लागेल, मनन करावं लागेल. माझ्यासारखा कोणताही वक्ता येईल, नेता येईल, मी नेता नाही आहे, मी कार्यकर्ता आहे, मी ह्या चळवळीचा कार्यकर्ता आहे म्हणून स्पष्ट बोलतो. नेता असतो तर गोड बोललो असतो आणि तुम्ही आतापर्यंत टाळ्या वाजवल्या असत्या, बरोबर आहे? आणि टाळ्या वाजवलं की समजून जायचं तुम्ही फुसलल्या आणि फुसलले की तुमचं अस्तित्व गेलं. म्हणून आता कुठल्याही नेत्याच्या गोड बोलल्यावर फुसलायचं नाही. इतिहासाचे पानं चढायची, वास्तविकता काय आहे त्याचा अभ्यास करायचा आणि आम्हाला समोर काय ठरवायचं आहे, ध्येय काय असेल आमचं ते ध्येय ठरवायचं. काही येणाऱ्या लहान लहान मुलांचं भविष्य आज अंधारात आहे, आम्हाला आमचं भविष्य उज्ज्वल करायचं आहे. तुम्ही जर मला संधी दिली, काय विधानसभेमध्ये वीस तारखेला हत्तीची बटन दाबून जर तुम्ही मला संधी दिली तर सगळ्यात पहिलं माझं काम हे असेल की या पंचवीस वर्षात साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये बेरोजगारांच्या हाताला रोजगार मिळाला नाही, त्या बेरोजगारांसाठी रोजगाराच्या संधी आम्ही इथं उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू. दुसरी, या ठिकाणी आरोग्य सेवा विस्कळीत झाली आहे, आम्ही तिन्ही तालुक्यामध्ये मल्टीसिटी हॉस्पिटलची निर्मिती करू. आणि सर्वात महत्वाची, आज शिक्षणाचा बाजारीकरण झालाय. ग्रॅज्युएशनच्या पोराला आज साधं लिहिता वाचता येत नाही. त्या ठिकाणी शिक्षण व्यवस्था समस्त महाराष्ट्रात, फक्त साकोली विधानसभेतली नव्हे तर समस्त महाराष्ट्रात जिल्हा परिषद शाळेमध्ये सीबीएसई पॅटर्न लागू करू.
आणि आज महिला असुरक्षित आहेत. रोज आपण पेपरला वाचतो, टीव्हीवर बघतो आहे, तीन वर्षाच्या मुलीपासून तर पंच्याहत्तर वर्षाच्या म्हातारीपर्यंत ह्या नराधमांनी कुणाला सोडलं नाही. आम्हाला त्या महिला भगिनींसाठी सुद्धा कठोर कायदे करायचे आहे. आणि हे काही केव्हा शक्य होईल? जेव्हा तुम्ही माझे ओबीसी बांधव, एस सी बांधव, एस टी बांधव मला सहकार्य कराल, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला सहकार्य कराल, त्यांच्या कार्याला सहकार्य कराल, यांच्या त्यागाला सहकार्य कराल आणि वीस तारखेला हत्तीचे बटन दाबून हत्तीला विधानसभेत पाठवाल, तेव्हाच हे शक्य आहे. आणि मी तुम्हाला सर्वांकडून अपेक्षा करतो आहे, तुम्हा सर्वांना विनंती करतो आहे की येत्या वीस तारखेला हत्तीचे बटन दाबून हत्तीला विधानसभेमध्ये पाठवा आणि तुमचे प्रश्न तुमच्याच माणसाच्या हाताने सोडवा. ह्या एका परिवर्तनाच्या लाटेचे तुम्ही साक्षीदार व्हा. दोन हजार चौदा मध्ये आम्ही भ्रमित झालो अच्छे दिनच्या नावाखाली. तुम्हाला मी अच्छे दिनचा वादा करायला आलो नाही. मी करोडपती, अब्जोपती, धजोपती बापाची औलाद नाही. मी तुमच्यासारखी सामान्य कुटुंबातला माणूस आहे, सामान्याचीच औलाद आहे. बापाचा सायकल स्टोरचा दुकान होता, परंतु हा माझ्या बहुजन समाजाच्या व्यथा मला बघावला नाही, म्हणून मी माझी अडीच एकर जमीन विकलो आहे ह्या कामासाठी. कारण निवडणूक म्हटलं की आज तुम्हाला पैसाच दिसतो आहे, हा प्रचार प्रसाराच्या साधनाला पैसा लागतो आहे, तो उभा कुठून करायचा? त्यासाठी मला माझं शेत विकावं लागलं आणि शेत विकून मी हे निवडणूक लढवत आहे. कुणासाठी? तुम्हा लोकांसाठी, स्वतःचं घर भरण्यासाठी नाही. आणि ज्या दिवशी मला तुम्ही निवडून दिलं आणि समजा मी तुमच्या अपेक्षेवर खरं उतरलं नाही किंवा मी माझ्या वादाला पूर्ण करण्याचं सामर्थ्य दाखवलं नाही, त्याच दिवशी मला तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही चौकात पकडा, मला जाब विचारा, मी त्या दिवशी माझा राजीनामा तुमच्या हातात देईन. तो राजीनामा तुमच्या हाताने राष्ट्रपतीकडे जाऊन मंजूर करावा लागेल. ही मी माझी नैतिक जबाबदारी स्वीकारून तो अधिकार मी तुम्हाला देतो आहे. अजून काय हवं? आज लोक शेतकऱ्यांबद्दल बोलत नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल बोलत नाही. आमचे भाऊ धानाच्या पेंढ्या तिथं जातात कलेक्टर समोर. आपण त्यांना निवडून कशासाठी दिलो की विधानसभेत जा आणि आमचे प्रश्न सोडवा, बरोबर आहे? विधानसभेत जाऊनच आमचे प्रश्न सुटतील, परंतु त्यांचे नाकर्तेपणा दाखवण्यासाठी, लपवण्यासाठी ते धानाच्या पेंढ्या कलेक्टरच्या समोर जातात. आणि अशा निष्क्रिय माणसाला आता पाय उतार केलं पाहिजे. एवढीच तुम्हाला विनंती करतो, हत्तीला भरपूर मताने विजयी करा, हत्तीला विधानसभेत पाठवा आणि तुमचे मत, तुमचे हक्क, तुमचे अधिकार तुमच्याच माणसाच्या हातानं मिटवण्याचा प्रयत्न करा. एवढंच या ठिकाणी बोलतोय, इथंच थांबतो. जय भीम, जय शिवाजी, जय शिवराय.
वोट हमारा, राज तुम्हारा.